आता भरलेलं कारलं करणार आहे कोरडा. तर त्यासाठी बघा मी आता पहिले कारले धुवून घेते. हे बघा आता कारले धुवून स्वच्छ निथळायला ठेवलेत. तोपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेते. हे थोडेसे शेंगदाणे ना भाजायला टाकलेत, याला भाजून घ्यायचं. शेंगदाणे आता भाजून झालेत. आता कारले कापून घेऊ. हे बघा कारले आता असे मधून कापून घ्यायचेत आणि यातलं बी ते काढून टाकायचं. हे बघा आता कारल्यातील बी सगळं काढून झालंय. असे मी कारले सगळे मधून फोडून त्यातलं बी काढून एका साईडला ठेवले. आता आपण यात भरण्यासाठी मसाला करू. हे शेंगदाणे आणि लसूण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा आता शेंगदाणे आणि लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून, म्हणजे खूप बारीक नाही, असं खरड्याचा टाईप केलेलं आहे. त्याला आपण आता थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ. हे बघा आता याला कढईमध्ये थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाताना असं छान खरपूस लागतं. बस थोडंसं तेल टाकायचं आहे. यानंतर यामध्ये थोडीशी हळद, लाल मिरची पावडर टाकायचं आहे आणि आता मीठ. हे बघा आता चवीनुसार मीठ घालायचं आहे त्या मसाल्यामध्ये. हे तर छान भाजला गेला आहे. गॅस बंद करून टाकायचा. हे बघा असं छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा असं मधून कापलेले, आता त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे.
आम्हाला काही त्याच्यातून त्रास झाला नाही, कारण हा जो आमदार आहे
हा असा त्यामध्ये चांगला दाबून भरायचा.
आलेला आहे, याला फोन कर, त्याला फोन कर, याला दाब, त्याला दाब, बिना पोटाचा वकील आहे,
अशा पद्धतीने प्रत्येक कारलं हे भरून घ्यायचं आणि
आम्ही एवढं सांगतो आपल्याला की आम्ही त्या रस्त्यावर चाललेलो आहे.
ज्या माणसानं तुमच्या घरी नमक लोणचं खाल्लं, त्या माणसानं तुमचा जो अपमान केलेला आहे, त्या माणसाला तुम्ही
हे बघा, हे झालं. आता असेच अशा पद्धतीने मी सगळे कारले भरून घेते. हे बघा, आता हे सगळे कारले भरून घेतले. आता याला शिजवून घेऊ. हे बघा, आता कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक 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 कारलं आपण असं आता तेल टाकलंय थोडंसं आणि हे कारले त्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घेऊ. हे कारले शिजतात, जळत नाही बरं का. कमी गॅसवर ठेवायचं, चांगले शिजतात ते. आणि त्याचा रंग थोडा काळसर होतो म्हणजे ते जळतात असं नाही. हे बघा, यानंतर यामध्ये आपण लिंबू पिळू. कारल्याला लिंबाशिवाय मजा नाही, लिंबू हे पिळावंच लागतं. आता कमी गॅसवर यावर झाकण ठेवायचं आणि याला शिजू द्यायचं. याला अशा पद्धतीने पाच ते सात मिनिटं शिजू द्यायचे. आपले कारले रेडी आहेत. तुम्ही पण असे नक्की करून बघा, खूप छान टेस्ट लागते.